आत्ताच एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये त्या ज्या कोणी ज्योतिषी आहेत ते असं सांगतात की तुम्ही तुमच्या घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो अजिबात ठेवू नका, त्यांना तुमच्या मृत व्यक्तींच्या आत्म्याचा जो प्रवास आहे तो त्रासदायी होतो किंवा त्या आत्मे भटकतात. मला वाटतं ह्या अशा नवीन उपटसुंब ज्योतिषांमुळे आणि अभ्यास नसलेल्या मंडळींमुळे खरंच धर्मशास्त्राचं नुकसान होत आहे. ज्या पूर्वजांनी त्यांचा देह आमच्यासाठी समर्पित केला, एवढं सगळं आम्हाला वैभव उभं करून दिलं, हा देह आम्हाला दिला, अशा पूर्वजांचे फोटो आम्ही आमच्या घरात का बरं लावायचे नाही? त्यांची प्रॉपर्टी चालते, त्यांचा दिलेला देह चालतो, त्यांचं सोनं नाणं चालतं, मग त्यांचे फोटो का लावायचे नाही? जरूर लावायचे. पण लक्षात घ्या, जी मंडळी अगदी तरुण वयात गेली आहेत, अपघाती गेली आहेत, ज्यांना आत्महत्या केली आहेत, अशा व्यक्तींचे मात्र फोटो घरामध्ये लावायचे नाहीत, कारण यामुळे आपलं मन दुःखी होतं, दुसरं काही कारण नाही. परंतु वृद्ध झालेल्या पितरांचे फोटो आपल्या घरात जरूर असावेत. पूर्वापार अशा प्रकारचे टाक ठेवण्याची परंपरा आपल्या धर्मामध्ये होती.